हिरण्यकेशी ताम्रपर्णी पुरावर कायमस्वरूपी उपाययोजना करा. गडहिंग्लज उपविभागीय अधिकारी मल्लिकार्जुन माने यांना निवेदन. प्रत्येक वर्षी हिरण्यकेशी व ताम्रपर्णी या नद्यांना येणाऱ्या पुरामुळं नदीकाठच्या गावांचं अपरिमित नुकसान होतं. यावर कायमस्वरूपी उपाययोजना म्हणून हिरण्यकेशी व ताम्रपर्णी या नद्यांची त्यांच्या किनाऱ्यावरील गावातून निघणारी निळी व लाल रेषा निश्चित करणं, नदीपात्रातील गाळ काढणे, पात्रातील वाळू व गाळाचे सर्वेक्षण करणे या मागण्यांसाठी एक पत्र व डॉक्टर नंदाताई कुपेकर बांभुळकर यांनी उपविभागीय अधिकारी मल्लिकार्जुन माने यांना सहीसकट दिला आहे. तसंच सोबत शासनाचा GR जोडला आहे.
या पत्राची दखल प्रशासनानं घेऊन त्यानुसार पूर्वनियोजित कार्य केलं तर नदीकाठच्या गावांना दरवर्षी पूर परिस्थितीला सामोरं जावं लागणार नाही. यावेळी राष्ट्रीय काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट, उबाठा शिवसेनेचे नेते नंदिनी बाभुळकर, गोपाळराव पाटील, शिवाजी सावंत, संभाजी देसाई, अभिजित गुर्बे, नेसरी सरपंच गिरिजादेवी शिंदे, सुनील शिंत्रे, गणेश पाठक, विष्णू गावडे, अमर चव्हाण तसेच कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.